राज्यातील पंढरीतील पहिल्या मराठा भवनचे मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होणार भूमिपूजन. सकल मराठा समाजातील नेत्यांनी दिली पंढरपूर येथील पत्रकार परिषदेत माहिती. पंढरपूर प्रतिनिधी. पंढरपूर येथे उभारण्यात येणाऱ्या राज्यातील पहिल्या राजर्षी शाहू मराठा भवनचे भूमिपूजन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते आषाढी एकादशी दिवशी होणार आहे. यावेळी पंढरपूर शहर व तालुक्यातील सकल मराठा समाज बांधवांच्या वतीने मुख्यमंत्र्यांचे जल्लोष स्वागत करण्यात येणार असल्याची माहिती पंढरपूर येथील मराठा समाज बांधवांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी किरण आप्पा भोसले, नागेश भोसले, महेश साठे, दीपक वाडदेकर, संतोष कवडे, दत्ता काळे, शनी घुले, तात्या जगताप यांच्यासह मराठा समाज बांधव उपस्थित होते.
सवाल Solapur Viral आपलं स्वागत आहे. Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहता Solapur Viral चॅनल सामर्थ्य संवादाचे आणि आता आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी अनेक मराठा बांधव आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. कारण की पंढरपूर शहरामध्ये प्रथमच मराठा भवन हे उद्घाटन लवकरच होणार आहे. मंजूर देखील मिळाले, काल मीटिंग झाली आणि आज त्यांनी पत्रकार परिषद घेऊन त्या संदर्भात परिपूर्ण माहिती दिली. आता आपल्यासोबत मराठा नेते माजी नगराध्यक्ष नागेश काका भोसले आहेत. काका, काय सांगू शकाल ज्या पद्धतीने मराठा भवनची प्रक्रिया सुरू आहे?
खरं जर सांगायचं गेलं की मराठ्यासाठी ही आनंदाचा क्षण आहे. महाराष्ट्रात पहिल्यांदाच मराठा भवन निर्माण होत आहे. त्याच्यासाठी एकनाथ शिंदे, चंद्रकांत पाटील, देवेंद्रजी फडणवीस यांनी आम्हाला मोलाचं सहकार्य केलं, जागा मिळवून दिली आणि पाच कोटी तात्काळ निधी यांनी मंजूर करून दिलेला आहे.
एकीकडं आनंदोत्सव साजरा केला जातोय, मात्र दुसरीकडं आज काही मराठा बांधव हे मीटिंग घेणार आहेत, काय वाटतं?
मिटिंग त्यांचा विषय वेगळा आहे, त्याचा या मराठा भवनासाठी काही संबंध नाही. ते ते त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं ते चाललेत, त्यांच्या वेगळ्या मान्य मागण्या आहेत, त्याचा आणि आमचा काही संबंध नाही.
नाही, कुठंतरी मराठा बांधवमध्ये दुफळी वाटते, विरोध वगैरे काय होणार म्हणजे मराठा भवन ते ठाम होणार.
असं काही नाही, काय नाही, काय नाही, काय मराठा भवन होणारच.
नाना, ज्या पद्धतीनं मराठा भवन भवनचा विषय चालू आहे, सेपरेट मराठा भवन व्हावा अशी काही लोकांची मागणी आहे, काय वाटतं?
खरं तर प्रथमतः मी सरकारचा आणि सरकारमधील सर्व घटक मित्रपक्षांचं त्या ठिकाणी मराठा सकल समाजातर्फे धन्यवाद मानतो. धन्यवाद याचकरता मानतो की महाराष्ट्रातील पहिलं आणि एकमेव मराठा भवन, महाराष्ट्राची नाही तर देशाची आध्यात्मिक राजधानी असलेलं त्या ठिकाणी पंढरपूरमध्ये उभा राहतं, याचा आम्हा पंढरपूरकरांना, सोलापूर जिल्ह्याकरांना सर्वांनाच अभिमान वाटतो. खरं तर त्या ठिकाणी काही गोष्टीमध्ये पाठीमागच्या कार्तिकीच्या वेळेस समाजाच्या सर्वच बांधवांनी ठरवलं होतं की महापूजेला देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री यांना येऊ द्यायचं नाही.
परंतु विरोधाला विरोध करण्यापेक्षा त्या ठिकाणी चर्चेनं मार्ग निघतो म्हणून त्या ठिकाणी समाजाने एक भूमिका घेतली नंतरच्या काही तासाच्या काळामध्ये की विरोध करण्यापेक्षा विरोध करून काही साध्य होणार आहे किंवा द्वेष वाढण्यापेक्षा आपण मराठा समाजाची समस्या अडचण मांडू आणि त्या ठिकाणी मग समस्या काय आपण अडचण मा मांडली पाहिजे. तर मराठा समाज हा आजपर्यंत त्या ठिकाणी मोठ्या भावाच्या भूमिकेमध्ये आणि त्या ठिकाणी सर्व भावांना बरोबर घेऊन जाणारा समाज आहे. हे छत्रपती शाहू महाराजांनी घालून दिलेला वारसा आहे. आरक्षणाचं जनक म्हणून त्या ठिकाणी छत्रपती शाहू महाराजाकडे बघितलं जातं. म्हणून सर्वच समाजाकरता त्या ठिकाणी छत्रपती शाहू महाराज या ठिकाणी स्मारकाच्या ठिकाणी मराठा भवन उभारणी करून सर्व समाजातील लोक मुला मुलींना त्या ठिकाणी शिक्षणाचं त्या ठिकाणी अभ्यासिकेचं दालन उ निर्माण करून त्या ठिकाणी जे काही प्रश्न असतील, समस्या असतील त्या ठिकाणी समजून घेण्यासाठी आणि तिथं कुठंतरी केंद्रित एकत्र समाज येण्यासाठी आम्ही मागणी केली. आणि त्या ठिकाणी मग उपमुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस असतील, पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील असतील आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब असतील, त्याचबरोबर अजितदादा देखील असतील, या सर्वांनीच आमची मागणी मान्य केली. आणि याच्यासाठी आम्ही पक्ष म्हणून नाही तर त्या ठिकाणी अखंड सकल समाजाचे त्या ठिकाणी मराठा बांधव म्हणून आम्ही याचा पाठपुरावा दरम्यानच्या काळात गेला आणि आज आपण पाहताय की त्याला यश आलेलं आहे. तर शेवटी बघा, एका घरामध्ये पाच भावंड असतात, सगळी सारख्या विचाराचे नसतात. आता कोणाचा विरोध असायचं काही कारण नाही आहे आणि विरोधही नाही आहे. आमची भूमिका स्पष्ट आहे, दहा पावलं आम्ही मागं समाजासाठी सरकू आणि आमचं आव्हानही त्यांना आहे की त्या ठिकाणी कोणी विरोध करतं हे तर तुमच्याच माध्यमातून मी ऐकतो आहे, पण आम्हाला तर तशी माहिती नाही. परंतु कोणाच्याही मनामध्ये विरोध हा प्रकार नाही आणि असेल तर जर का त्या ठिकाणी आम्ही दहा पावलं मागं सरू, तुम्ही त्या ठिकाणी पुढे या आणि चांगल्या गोष्टीच्या पाठीमागं आपण चांगल्या गोष्टीचं अनुकरण करू, असंच मी आपल्या माध्यमातून त्यांना सांगू इच्छितो.
सूत्रांच्या मिळालेल्या माहितीनुसार असं समजतंय की आज दुपारी दोन नंतर बैठक घेतली जाणार आहे काही मराठा बांधवाची, यामध्ये अनेक जण असणार आहेत. मग कुठेतरी त्याला विरोध वाढता होतोय असं देखील बोललं जातंय, कुठेतरी श्रेयवादामुळं असं घटना होतं.
खरं तर आज दोनची मीटिंग आपल्या माध्यमातून कळते आहे. त्या मीटिंगमधला विषय आपण ज्या पद्धतीने म्हणतात तो आहे का आणखीन कुठला विषय आहे हे आपल्याला मीटिंग झाल्याशिवाय कळणार नाही. त्याच्यामुळे मीटिंग होण्याच्या अगोदरच आपण आपण नाही श्रेय कोणी घेऊ द्या, मी तर त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा आम्ही इथं श्रेय घेत नाही आहे.
श्रेय श्रेयवादामुळं
श्रेय कोणाला घेऊ द्या, काम होणं महत्त्वाचं आहे, श्रेयवाद महत्त्वाचा नाही. श्रेयवादामुळं डेव्हलपमेंट विकास खुंटतो, प्रश्न मार्गी लागत नाहीत, त्या ठिकाणी प्रश्न तसेच अनुत्तरित राहतात. त्याच्यामुळे श्रेयवादाच्या भानगडीत आम्हाला तरी पडायचं नाही. कोणाला पडायचं असेल तर त्यांनी श्रेय जरूर घ्यावं, आम्हाला श्रेयवादाच्या भानगडीत पडायचं नाही. आणि विषय काय आहे तो माहिती नाही मीटिंग.
त्याचबरोबर आता आपल्यासोबत त्याचबरोबर आपल्यासोबत आता दा वाडदेकर सर जे आहेत त्यांच्याशी पण आपण संवाद साधणार आहोत. दादा, कुठेतरी पार्किंगचा अडथळा येऊ शकतो म्हणून सुद्धा विरोध केला जाते, काय वाटतं?
नाही, मुळामध्ये त्या जागेच्या शेजारी तीन ठिकाणी पार्किंग आहे. त्या जागेच्या उत्तरेला पार्किंग आहे, त्या जागेच्या पश्चिमेला पार्किंग आहे आणि त्या जागेच्या दक्षिणेला चार एकरामध्ये पार्किंग आहे. त्याच्यामुळं पार्किंग त्याला अडथळा येईल असा तिथं कुठेही प्रश्न निर्माण होत नाही. आणि पार्किंगवर त्या समस्येवर उपाय करण्यासाठी आम्ही काही मागण्या मागणार आहोत, ती आता पुन्हा तुम्हाला मुख्यमंत्री महोदयांच्या कार्यक्रमात ऐकायला मिळतील.
धन्यवाद. एकंदरीत ज्या पद्धतीने आपण अ, अनेक मराठा बांधव नेत्यांची चर्चा करणार आहोत, त्याच पद्धतीने आता आपले मराठा बांधवांचे जे आधारस्तंभ आहेत किरण जे अ, भोसले यांच्याशी पण आपण संवाद साधणार आहोत. अ, सर, काय सांगू शकाल, मराठा भवन भवनचा विषय चालू आहे, काल मीटिंग झाली, आज तुम्ही पत्रकार परिषद घेतली, तरी देखील कुठंतरी ह्याला गालबोट लागण्याची शक्यता वर्तवली जात आहे, काय वाटतं?
तसं काय होणार नाही. मी पंढरपूर शहरचा अध्यक्ष आहे समाजाचा आणि काल आम्ही मिटिंग घेतली आणि त्या मिटिंगमध्ये सगळा ठराव एकत्र करून सगळ्यांनी आम्हाला मंजुरी दिलेली आहे.
यामध्ये सुधीर आबा भोसले असतील, ब्रिगेडचे किरण घाडगे असतील, संदीप मांडवे असतील किंवा अन्य कोणीही असेल, यामध्ये त्यांनी सहभाग नोंदवला नव्हता आणि त्यांची आज कुठंतरी बैठक होणार आहे अशी चर्चा कळते सूत्रांकडून.
सुधीर सुधीर आबा भोसले होती काल मिटिंगला.
मिटिंगला सुभाष भोसले.
हां, आता ती त्यांचा प्रश्न आहे.
नाही, मागील वेळी त्या